आपल्या साताऱ्यात विकेंडचा सगळ्यात जबरदस्त प्लॅन चला दाखवतो. निसर्गरम्य वातावरणात आनंदमय दिवस घालवायचा असेल तर आनंद ॲग्रोला आलंच पाहिजे बॉस. इथे येताच तुम्ही अनुभवाल या झुलत्या पुलाची नागमोडी चहलपहल. स्वामी विवेकानंदांना नमन करून चारही बाजूने मस्त नारळाच्या बागेतून चालढाल करून तुम्ही घ्याल मस्त नाश्ता आणि ओके मध्ये खाऊन पिऊन झाल्यानंतर तुम्ही पोचाल फन ऍक्टिव्हिटीज एन्जॉय करायला आणि ऐतिहासिक किल्ले पर्यटन बघायला. जे झाल्यावर तुम्ही एन्जॉय करू शकता रिलॅक्स एकदम चिल मध्ये बोटिंग, हा मजेदार रोपवे आणि फोटोशूटसाठी ही जागा तर स्वर्गच आहे बरं का. मग कोणतीही वाट न बघता तुम्ही डायरेक्ट डुबकी मारू शकता स्विमिंग पूल मध्ये, जिथे चिल केल्यानंतर डीजे बीट्स पे रेन डान्स में थिरकना तो बनता है ना बॉस. रेन डान्स मध्ये नृत्य कलाकृती दाखवून थेट उत्कृष्ट अशा जेवणाचा आनंद तुम्ही त्यासोबत आईस्क्रीम खाऊन डबल करू शकता. आणि एवढंच नव्हे तर शतपावली करत तुम्ही अनुभवू शकता अनोखा असा अंतराळ सफर आणि सगळ्यात खतरनाक हॉरर हाऊस, जिथला अनुभव शब्दात सांगणं अवघडच आहे. ऍक्टिव्हिटीज करून मस्त चहा पाणी घेऊन घोडागाडीची राईड घेऊन you can make your day memorable. तसेच स्कूल ट्रिपसाठी तर ही जागा म्हणजे सोने पे सुहागा. तर नक्की विजिट करा आपल्या आनंद ॲग्रो टुरिझमला.